तर माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी आणि समीक्षा खूप एक्सायटेड आहे. आज जायचं आहे कुठली मूवी पाहायला?
हे पाहायला जायचंय ब्युटिफुल.
ए डंकी. <laughs> तर माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी, कारण आज जायचं आहे बाहेर. तर आज जायचं आहे डंकी मूवी पाहायला, कारण समीक्षा खूप एक्सायटेड आहे त्या मूवीसाठी. ती कालपासून मागे लागली होती जायचं जायचं आहे मूवी पाहायला. तर त्याच्यासाठी आज जायचं आहे शाहरूख खानची डंकी मूवी पाहण्यासाठी. आणि काय समीक्षा, तुला काय ते ट्रेलर वगैरे पाहिलेत ना?
मी खूप एक्सायटेड ऑलरेडी. मी खूप एक्सायटेड आहे. खूप इंटरेस्टिंग आहे मूवी, तुम्ही पण एकदा बघा. म्हणजे कॉमेडी आहे थोडीशी, थोडी थोडीशी इमोशनल आहे आणि खूप इंटरेस्टिंग आहे.
इमोशनल
आणि ते तुम्ही आता पाहिल्यावरच तुम्हाला त्याची स्टोरी कळेल, तोपर्यंत तुम्हाला काहीच कळणार नाही आणि मी तुम्हाला आयडिया देणार नाही. म्हणजे थिएटरमध्ये बघायला मजा आहे, मला नाही वाटत की ती टी व्हीवर बघायला मजा येईल. तर चला आता आपण जाऊया. पटकन कर मम्मी.
मूवी पाहायला आल्यावरून पण कंटाळा येतो स्वयंपाकाचा, म्हणून स्वयंपाक करून जायचंय मूवी पाहायला. आजचा आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता मी स्वयंपाक आवरून जाणार आहे मूवी पाहायला.
सो आज आम्ही आता जाणार आहोत मूवी बघायला, जी की आहे डंकी. आणि आता आम्ही त्याच्यासाठी जाणार आहोत. आता मी थिएटरच्या जवळ आलो आहोत, तर आता जाऊ आपण आत. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर करायला नक्की विसरू नका. आता आपण आत जाऊया.
क्रिसमसच्या सुट्ट्या आहेत, तर त्याच्यानिमित्त समीक्षाने मूवी पाहायचं ठरवलं.
आम्ही विचार आम्ही विचार करत होतो की कुठं ना कुठं जायचं, पण काही सुचत नव्हतं आणि थंडीच्या दिवसात काही फिरण्यासारखंच नसतं ना, म्हणून आम्ही असा विचार केला की ह्यावेळेस टी थिएटरमध्ये जाऊ बघायला मूवी. त्यामुळं आम्ही आलो आहोत डंकी मूवी बघायला मध्ये.
सकाळी सकाळी लवकरच आलोय सकाळच्या शोला.
हम्म. हो,
आजचा व्लॉग जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर आपण आता आत जाऊया.
थांब.
तिकीट वगैरे ऑनलाईनच बुकिंग केलं होतं आणि आता थोड्या वेळातच जायचं आहे. अजून थोडासा टाईम आहे, पण आम्ही लवकर पोहोचलो. जास्त तर काही शूट करता नाही येणार, कारण व्हिडिओ ब्लॉक केला जातो, त्याच्यामुळे एखादा शॉट दाखवला जाईल. तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
चला आता जाऊया आता.
आज ओए बंद कर यार।
एक मिनट एक मिनट, आप कौन बोल रहे हो? हेलो मन्नू,
किथे है तू?
मैं मैं तो ही हाँ। तो ठीक नहीं है ना पाजी।
पाजी आपको ये स्टूडेंट वीजा का ज्ञान कहाँ से मिला?
और यार जब तुम ये वीजा एजेंसियों के चक्कर चुक्कर काट रहे थे ना, तब मैंने उन घरों में जाके तहकीकात की जहां पे।
कशी वाटली समीक्षा मूवी?
खूप छान आहे, मजा आली.
फॅमिलीसोबत बघण्यासारखी आहे मूवी.
चला आता घरी जाऊया. असं वाटत होतं की उठावंच नाही तिथून, तिथंच थांबावं, पण आता काय करू, संपला पिक्चर.
<laughs>
खूप मोठा, खूप मजा आली. आणि एकतर टीव्हीवर बघायला जी मजा नाही ती थिएटरमध्ये येते बघायला.
साऊंड वगैरे मोठे असतात ना थिएटरमध्ये,
हा, दिसायला पण छान वाटतं.
वेगळं फिलिंग येतं. चला तर मग आता आम्ही निघालोय घरी. आजचा व्लॉग जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर. कुठे आहेत ग?
मूव्ही पाहून आल्यानंतर मग रोडमध्येच किराणा दुकानामध्ये थोडंसं किराणाचं सामान जे आहे ते खरेदी करण्यासाठी गेलो आणि मग तिथून घरी आलो. आजचा व्लॉग जर कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच येणारे जे आहे ते डेली व्लॉग पाहण्यासाठी.